नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य News twenty four. पाहुयात महत्त्वाची बातमी. कौटुंबिक कारणावरून विवाहितेचा शारीरिक आणि मानसिक छळ करून घटस्फोट देण्यासाठी दबाव आणला, त्यामुळे विवाहितेने फॅनला ओढणीने गळफास लावून आत्महत्या केली. कोंढवा पोलिसांनी पती, सासू, दीर आणि नणंद यांच्यावर गुन्हा दाखल केला आहे. दिशा निलेश शहा वयवर्ष पंचवीस असे आत्महत्या केलेल्या महिलेचे नाव आहे. याबाबत हितश्री संदेश शहा वयवर्ष सत्तावन्न राहणार सोमजी हाईट श्रद्धानगर कोंढवा यांनी कोंढवा पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार दिशा हिचा निलेश दिलीप शहा याच्याबरोबर जैन समाजातील रूढी परंपरानुसार वीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी विवाह झाला. निलेश शहा हा खाजगी नोकरी करतो. त्याने लग्न झाल्यानंतर दिशा हिला नोकरी सोडायला लावली. विवाह झाल्यानंतर तिला सर्वजण त्रास देत होते. तू स्लो आहेस, तुला संसार जमत नाही, तसेच तुझे डोळे छोटे आहेत असे बोलून तिला त्रास देत असत. दिशा हिला स्वयंपाक करायला लावायचे, मात्र तिने बनवलेले कोणीही खात नसे. अशा प्रकारे तिचा मानसिक छळ करीत होते.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya news twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.